हॅलो नमस्कार. तर ह्या व्हिडिओमध्ये मी इथं फेटा स्कार्फ आहे तो कशाप्रकारे बांधायचा हे दाखवणार आहे. एकदम सोपं आहे, पण तुमचा जो स्कार्फ आहे तो तो थोडा तुम्ही इथं मोठा वापरायचा आहे, कारण एकदम छोट्या स्कार्फने व्यवस्थित असं स्कार्फ बांधता येत नाही. तर सर्वात आधी एक फूट असं स्कार्फ आहे ते खाली सोडून तुम्ही तिथं एका हलकीशी असं गाठ मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही एकदम हलकी गाठ मारायची आहे, खूप जास्त फिट करू नका कारण की ती नंतर सोडायची आहे. त्यानंतर तुम्ही जो स्कार्फचा वरचा भाग आहे तो वरती करायचा आहे आणि जो आपण गाठ बांधलेला आहे ते इथं तुमच्या डोक्यामागे न्यायचं आहे. म्हणजे मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा प्रकारे पाठीमागे घेऊन जायचं आहे आणि तिथं पुढं तुम्ही इथं जो स्कार्फ आहे तो इथं ट्विस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे घालून घ्यायचा आहे डोक्यावरती. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही ट्विस्ट करायचा आहे स्कार्फ आहे तो. आता इथं म्हणजे तुम्ही ज्या बा बाजूला इथं फिरवलेला आहे त्या बाजूनेच तुम्ही इथं स्कार्फ आहे तो इथं फिरवून घ्यायचा आहे डोक्यावरून मी दाखवल्याप्रमाणे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तशा प्रकारे तुम्ही बांधा, म्हणजे स्कार्फ आहे तो तुम्हाला सुद्धा जमतो, इतका काही कठीण नाही, एकदम सोप्या पद्धतीने हे जो स्कार्फ आहे तो बांधू शकता तुम्ही. अशा प्रकारे फिरवून घेतल्यानंतर तुम्ही आधी जे फिरवलेलं राऊंड आहे त्यामध्ये जे दुसरा स्कार्फ आहे ते देखील इथं फिरवून तिथं फिट करून घ्या. साईडला असं घालून घ्यायचं आहे, त्यामुळे ते फिट बसतं तिथं. त्यानंतर व्यवस्थित थोडं सेट करून घ्या. त्यानंतर जे मागे आपण असं तुम्ही डायरेक्टसुद्धा बांधू शकता, मी दा अशा प्रकारे सुद्धा, पण ते व्यवस्थित इथं दिसणार नाही आणि तुमचा स्कार्फ आहे तो देखील इथं फिट बसणार नाही. तर काय करायचं, तुम्ही ती मागे आम्ही पाठीमागे जी गाठ आहे ती काढून घ्यायचं. त्यानंतर पुढं स्कार्फ आणून इथं बांधायचं, एकदम फिट आणि व्यवस्थित स्कार्फ बसतो. आता मी इथं गाठ सोडून घेतलेली आहे आणि तुम्ही उलट्या बाजूने जो स्कार्फ आहे तो फिरवून अशा प्रकारे घ्यायचं नाही, तुमच्या त्या तिक म्हणजे उलट्या बाजूने तुम्ही स्कार्फ आहे तो फिरवून घ्यायचा. त्यानंतर तुम्ही स्कार्फ आहे असं बांधून घ्यायचं. नॉर्मली आपण बांधतो त्या प्रकारे बांधायचं आहे, कारण की स्कार्फला पिन वगैरे अजिबातच कुठं लागत नाही आणि स्कार्फ आहे तो सुद्धा इथं फिट बसतो. अशा प्रकारे इझी वेमध्ये तुम्ही सुद्धा बांधू शकता. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.